नमस्कार, मी डॉक्टर प्रविश घुरडे, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट, VishwaRaj Hospital मधून. आधी असं असायचं की पन्नासाव्या वर्षात कोलॉन कॅन्सरचा तपासण्या सुरू करायसाठी सांगितलं व्हायचं, पण आता माहीत पडलं की तरुणांमध्ये पण कोलॉन कॅन्सरची शक्यता वाढायला वाढत जात आहे. तर आता पंचेचाळीस या वयापासून आपण कोलॉन कॅन्सरची प्रक्रिया किंवा तपासण्या सुरू करायचा प्रयत्न करतो आहे. तर हा Colon Cancer साधारण पॉलिप्स याच्यामुळे निर्माण होऊ शकतो. पॉलिप्स आपल्याला साधारण कोलोनोस्कोपी करून आपल्याला समजून जातो की पेशंटला पॉलिप्स आहे की नाही आहे, आणि पुढे जाऊन आपल्याला गरज पडलं तर ते पॉलिप्स आपण कोलोनोस्कोपीच्या वेळेसही काढू शकतो. तर Colon Cancer करायचं दोन प्रकारचे प्रक्रिया असतात. एक वन स्टेप कोलोनोस्कोपी असतं किंवा टू स्टेप स्कोपी असतो. वन स्टेप कोलोनोस्कोपी म्हणजे पेशंटला काही त्रास झाला, आपण लगेच कोलोनोस्कोपी करतो, त्याच्यात पॉलिप्स दिसलं तर आपण ते पॉलिप्स काढतो त्याचवेळी. टू स्टेप म्हणजे प पेशंटला समजा पोटाचा काही त्रास झाला तेव्हा आपण संडासाचा तपासण्या करतो. संडासच्या तपासण्यामध्ये काही प्रॉब्लेम दिसला किंवा रक्त दिसला तर तेव्हा आपण दुसरा स्टेप आहे की ते कोलोनोस्कोपी करतो. त्या कोलोनोस्कोपीमध्ये काही प्रॉब्लेम दिसला, जसं की पॉलिप्स दिसलं, तर ते पॉलिप्स किंवा कॅन्सरच्या छोट्या बीजा असतात ते आपण काढायचा प्रयत्न करतो सेकंड स्टेपमध्ये. तर एकदा आपण पॉलिप्स काढल्यात तर आपल्याला दरवर्षी संडासची तपासणी करावी लागते. त्यात आपल्याला बघायला लागतं की प्र परत नवीन प्रॉब्लेम येत आहे की नाही येत आहे. प्रॉब्लेम येत नसेल तर आपल्याला फक्त फॉलोअप ठेवायचं आहे, दुसरं काही करायची गरज नाही. समजा संडासच्या प्रत्येक तपासण्यामध्ये संडासच्या ह्याच्यात आपल्याला रक्त सापडलं किंवा पस सापडलं रक्त संडासा ह्याच्यात, तर आपल्याला परत कोलोनोस्कोपी करून बघावं लागेल की नवीन पॉलिप बनत आहे की नाही. नवीन पॉलिप बनत असेल तर तेव्हा पण तेच प्रकाराने आपण पॉलिप काढावा लागेल. तर साधारण Colon Cancer आपल्याला माहीत करण्यासाठी दोन तीन उपचार आहे आपल्याकडे. सर्वात आधी कोलोनोस्कोपी आहे. कोलोनोस्कोपीमध्ये आपण पॉलिप्स काढतो. दुसरा ऑप्शन हे आहे की समजा कधी कधी पेशंटला समजत नाही की त्यांना पोटाचा प्रॉब्लेम काय आहे आणि सडन अचानक पोट दुखायला सुरू झालं आणि अचानक वजन कमी झालं, एका महिन्यामध्ये दहा बारा किलो वजन कमी झालं, तर यांच्या स्कॅनमधून आपल्याला माहीत पडतं की Colon Cancer आहे, तर अशा पेशंटला आपण सर्जरीचा ऑप्शन देतो. तर साधारण लक्षण काय असतात पेशंट कोलॉन कॅन्सरचे, जे ज्यांना भूक लागत नाही, वजन सडनली कमी होऊन जातो, अचानक वजन कमी होऊन जातो आणि संडासात कदाचित कुठेतरी रक्त दिसायला सुरू झालं तर हे कोलॉन कॅन्सरचे लक्षणं आहेत. तर आपल्याला रेग्युलर तपासण्या करून आपल्याला एक हॅबिट ठेवायला लागेल की Colon Cancer आपल्याला कसं आपण टाळू शकतो.
रेग्युलर फॉलोअप ठेवायचं, संडासाचं टेस्टिंग वर्षातून एकदा तरी करायचा. त्याच्यात काय प्रॉब्लेम दिसला तर कोलोनोस्कोपी करून आपण ते गाठी काढू शकतो आणि Colon Cancer आपण टाळू शकतो.